हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ ना थोडा वेगळा आहे. लग्न सराई चालू झालेला आहे, तर म्हटलं करावं, थोडा वेगळा आहे. आपलं डेली ब्लॉगिंगचं चॅनल आहे, पण म्हटलं करावं हा पण व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ आहे हेअरस्टाईलचा. तुम्ही थंबनेल तर पाहिलेलंच आहे. तर लग्न सराई चालू झालेले आहेत, सुरू व्हायचं काही बाकी आहेत. तर म्हटलं कसं, आपण प्रत्येक वेळेस पार्लरमध्ये जात असतो घालण्यासाठी हेअरस्टाईल असतो किंवा काय, किंवा कुणाची मदत घेत असतो. तर इथे ना मी आरूच्या आजींची आज हेअरस्टाईल घालून देणार आहे, कारण त्यांचे पण भरपूर आता मगाशीच म्हटले लग्न सराई चालू झाले आहेत आणि स्वतःच्या हाताने आपण जे हेअरस्टाईल घालू त्याच मी आज तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून कुठलंही लग्न सराई असेल तर तुम्ही इन्स्टंट स्वतःची जी हेअरस्टाईल आहे ती घालू शकाल, सोप्यात सोपी. सो चला आता आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो सुरू करूया. तुम्ही आरूच्या आजींचे केस बघू शकता केवढे मोठे आहेत. माझे एवढे नव्हते पण बऱ्यापैकी होते, पण मग आरू झाल्यानंतर कट केले आणि नाशिकला आल्यानंतरचा जो किस्सा झाला होता तो मी तुम्हाला सांगितलाच होता. तर चला आता पहिले जी हेअरस्टाईल आहे ती घालून घेते. आता तुमचा जर मध्ये भांग पडत असेल तर तुम्ही ती पण घालू शकता, किंवा सरळ जे हेअरस्टाईल असतात आपण आता सरळ केस म्हणजे नाही का, आता मी जसं घातलेले आहे तसं पण आपण क्लिप लावतो, तशामध्ये पण हेअरस्टाईल येतात. पण आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते की कशा पद्धतीने आपण हे करू शकतो. आता पहिले जे आहेत ते मी इथे ना हेअरचे पार्टिशन केले. आता ताईचा इथून भांग होता त्याच्यामुळे मी इथूनच असे पार्टिशन केले. आणि आता हे जे उरलेले हेअर्स आहेत त्यांना आता इथून आहे ना म्हणजे रबरच्या साहाय्याने टाईट करून घेते. आपण जे हेअरचे पार्टिशन केले होते त्याच्यामध्ये ना मी जस्ट असं जे ट्विस्ट करून आहे ना इथे पिन जे आहे ती टक करून घेतली आहे. आणि आता हे जे हेअर आहेत आपण हे जे आहेत ते पॅक करून घेतले, पण हे जे हेअर आहेत ते या रबरमध्ये कसे टाकायचे ते मी आता तुम्हाला सांगते. आहे ना अशी एक you pin घ्यायची आहे, याला रबरमधून अशी थोडीशी आत टाकायची जस्ट अशी. त्याच्यानंतर हे जे हेअर आहेत ते याच्यामध्ये घ्यायचे आहेत आपल्याला सगळे. आता ते कसे तेही सांगते. आता ते आपल्याला काय करायचं ना, अशी एक दुसरी जी आहे you pin घ्यायची, त्याला असे हेअरमध्ये हे करायचं आणि त्याच्यानंतर ही जी पिन आहे ती आपल्याला ह्या हेअर म्हणजे ही जी पिन आपण टाकलेली आहे याच्यामध्ये टाकायची. आणि जस्ट म्हणजे असं जरी टाकलं, आता ही बघा ही तुम्हाला एक ट्रिक सांगितली मी, अजून याच्यातली पण इझी सांगते. तर ही जी खालची पिन आहे तिला लगेच अशी खाली ओढून घ्यायची आहे, व्यवस्थित पकडायचं आणि त्याच्यानंतर हिला जे आहे ती अशी खाली खेचायची आहे.
हे बघा या अशा पद्धतीने. आता या पद्धतीने मी काढली, सेम असंच काढायचं आहे. तर हे बघा आली आपली जी हेअर जे आहे ते सगळे याच्यामध्ये आले. नंतर इकडची मी जी आता हेअरस्टाईल घातली तीच मी तुम्हाला इकडे घालून दाखवते. अशा पद्धतीने त्याला ट्विस्ट करायचा आहे. तुम्हाला जर वाटलं इथे चिप वाटतंय तर थोडा तुम्ही असा हाताने बाउन्स देऊ शकता. हे बघा अशा पद्धतीने नॉर्मल द्यायचा. नंतर इथे जे आहे पिनांनी अशा जे सेफ्टी पिना आहेत, असे सेफ्टी पिना आहेत त्याच्याने छान सिक्योर करायचं. नंतर सेम मी तुम्हाला जसं सांगितलं पिन वगैरे टाकायची. आता त्यातली पण तुम्हाला एक इझी सांगते मेथड. आता हे असे टाकायचे हेअर्स, टाकल्यानंतर ही जी अशी लॉक करायची आणि नंतर डायरेक्ट असं इथे टाकायचं, याच्यामध्ये काढायची आणि जस्ट याला खाली ओढायचं. तुम्हाला जी सोपी मेथड वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. केस नाही ताणले जाते ना ताई?
नाही.
आता हे तुम्हाला थोडं असं उंचगल्यासारखं वाटत असेल, पण इथला जो आपण हेअर आता म्हणजे नाही का असं जुडा पॅक करणार आहोत त्याच्यामध्ये हे काय दिसणार नाही, त्याच्यामुळे त्याचा विषय म्हणजे एवढं काय घ्यायचं नाही इथलं, कारण ते जुडा आपला मोठा येईल त्याच्यामुळे ते जुडामध्ये सगळं लपलं जाणार आहे. तर आता माझ्याकडे असं आहे ना, मी एक हेअर ॲक्सेसरीज घेतलेली आहे. आता तुम्ही जो आपण दुकानावर जातो त्याच्यामध्ये हेअर ॲक्सेसरीजचा कॉम्बो म्हटलं तरी त्याच्यामध्ये सगळं भेटतं. तर आता जे आहे ते मी केस व्यवस्थित याच्यामध्ये टाकला, रबर टाकतो तसं, आणि आता हे केस जे आहेत ते असे विंचरून घेते सगळे. आपण जे केस आहेत ते विंचरून घेतले. तर आता आपण ज्यांच्या पण हेअर्सवर हेअरस्टाईल घालणार असो किंवा तुमच्या स्वतःवर करणार असाल, असं अडकवायचं हे तर आपण पुढे फ्रंटला करू शकतो. तर हे जे आहे डायरेक्ट तुम्ही आता खाली वाका थोडं, म्हणजे असं, हां अजून थोडं खाली असं, हां. आता याच्यामधले आपल्याला दोन पार्टिशन करायचे आहेत असे या हेअर्सचे. आता व्यवस्थित घ्यायचं आहे. पार्टिशन झाल्यानंतर आता हे जे हेअर आहेत ते इकडे टाकायचे आणि व्यवस्थित आपल्याला यांना पण जे आहे स्प्रेड करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आता स्प्रेड झालेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे ना, एक रबर घ्यायचं आहे, टाईट घेतलं तरी चालेल, नॉर्मल घेतलं तरी चालेल, पण आता मी हे असं घेते आणि जस्ट याला आपल्याला असं टाकायचं आहे रबरेला. तर तिने जे आहे ते मी रबर टाकलेलं आहे. नंतर हे जे आपले उरलेले हेअर्स आहेत त्यांना आपल्याला हळूच असं उचलायचं आणि जे आहे यांना पण आता पार्टिशनमध्ये करायचं आहे. आता ही जी आहे ती खूप सिम्पल हेअरस्टाईल आहे आपली, त्याच्यामुळे त्याच्यानंतर आता एक एक जे आहेत हेअर्स, म्हणजे एक एक म्हणजे असे पार्टिशनने घ्यायचे आहेत. आता हे बघा असे जे आहेत थोडे थोडे हेअर्स घ्यायचे आणि जे आहेत असे रोल करायचे त्याला डायरेक्ट. तुम्हाला दिसत असेल मी कशा पद्धतीने करते. त्याच्यानंतर अशा मी यू पिना घेतलेल्या आहेत, त्याच्याने यांना असं खोचायचं आहे आतमध्ये. आता हा जो आपला बन आहे त्यालाच बरोबर अशा खोचायच्या आहेत. आपली जी हेड आहे त्याला लागलं नाही पाहिजे, लागत नाही तुम्हाला. आता सेम जसं केलं मी सेम दुसरं पार्टिशन घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला हे जे आहे खालून करायचं आहे, कारण एक आपण वरून पीळ टाकलाय तर आपल्याला हा दुसरा पीळ जो आहे तो असा खालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. नंतर इथे सुद्धा आपल्याला जी you pin आहे त्याच्याने सिक्युअर करायचं आहे. सगळे जे केस आहेत ते मी सगळे जे आपण जुडा बांधलेला आहे त्याला लावून घेतले. आता हे जे लास्टचा हेअर आहे ते मी याला गुंडळले. तर ही जी लास्टची आहे ती आपल्याला सिक्युअर पिनने म्हणजे यू पिनने नाही करायचं, ही जी सेफ्टी पिन असते हिच्याने काय जे आहे सिक्युअर करायचं आहे, आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तर इथे खालच्या साईडने आपल्याला व्यवस्थित त्याला पॅक करायचं आहे, जेणेकरून काही फंक्शनमध्ये ते जे काही केस आहे ते सुटणार नाही. आणि तुम्हाला जर या यू पिना कम्फर्टेबल नसतील तर तुम्ही ना अशा सेफ्टी पिना सगळ्या म्हणजे जे पण हेअरस्टाईल घालाल त्याच्यामध्ये यूज केल्या तरी पण चालतील, ह्या जास्त सिक्युअर असतात. पण आता सध्या आमच्याकडे थोडं या पिनांचं कटोती आहे, त्याच्यामुळे मी ह्याच वापरते, यू पिनाच वापरते. आपली जी हेअरस्टाईल आहे ती झालेली आहे, पण आता आमच्याजवळ गजरा नव्हता त्याच्यामुळे मी नॉर्मल फुलं घेतली. जरी तुमच्याकडे नसेल तरी काय करायची, अशी गुलाबाची फुलं घ्यायची, नसतील गुलाबाची नकली घेऊन यायची, नकली घेतली तरी चालतात, ते पण आता असल्यासारखेच वाटायला लागले. त्याच्यामुळे आता मी 3चा सेट घेतलेला आहे हा गुलाबाच्या फुलांचा, होता आमच्याकडे बाहेर त्याच्यामुळे ते चालत नाही आता तोडून. तर इथे छान असे लावायची आणि खूप भारी वाटतात ते पण. अशा हेअरस्टाईलमध्ये खूप छान बाउन्स येतो या अशा याच्याने फुलांनी. तर आपल्याला याच्याने ही जी सेफ्टी पिन आहे त्याच्यानेच ना सिक्युअर करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला क्लोज करून दाखवते.
तर चला, पहिली हेअरस्टाईल जी आहे ती मी तुम्हाला दाखवली. तर आता मी जे आहे ते सगळं व्यवस्थित काढून घेतलं एकदम हळूवार पद्धतीने. तर पहिले व्यवस्थित मी जे केसांचे जे गुंता वगैरे झालेले होते ते मोडून घेतल्या. त्याच्यानंतर आता जी आहे ती परत जी जोड्याची हेअरस्टाईल आहे ती मी दाखवणार आहे. आता इथे ना थोडासा हा जो माझ्याकडे असा पफ सेटर घेतलेला आहे याच्याने मी म्हणजे दाखवते तुम्हाला. तर आता इथे परत मी हेअरचं पार्टिशन करून घेते, तुमचं जसा भाग असेल साईडला वगैरे वगैरे त्या पद्धतीने करून घ्यायचं. आता हे बघा हेअर पार्टिशन केलं आहे. त्याच्यानंतर जे उरलेले हेअर होते त्यांना मी ना असं नॉर्मली क्लिप लावून घेतला. इथली हेअरस्टाईल आपण नंतर घालू, पण जी फ्रंटची आहे ती मी पहिले घालून दाखवते. तर इथे ना आपल्याला असे व्यवस्थित जे आहे वेणी टाईप टाकायचं आहे. तर आता हे जे पहिले हेअर्स आहे थोडेसे घेते, पुढे पण जास्त घ्यायचे नाही, मागे पण जास्त घ्यायचे नाही. तर इथे नॉर्मल अशी वेणी टाकून घेते पहिले. जशी वेणी टाकतो ना हे बघ तसंच हेअर पार्टिशन घ्यायचं आहे. नॉर्मल अशी जी आहे 3 पुडाची वेणी घेतली. नंतर इकडनं जो आहे आपल्याला थोडासा असा भाग घ्यायचा आहे आणि हे जे तिसरा पूड घेतलेला आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि परत याला जे आहे वेणी टाईप नाही का असं थोडं थोडं घ्यायचं आहे. आता ही जी आहे असं हे करायचं आणि नंतर परत आता हा जो हातात घेतलेला आहे याच्यामध्ये हे आपले हेअर्स जे मी आता घेणार आहे ते टाकते. हे बघा अशा पद्धतीने. तर आपल्याला सेम अशीच आहे ना एक वेणी अशी इथपर्यंत जे हेअर्स काढलेले आहेत तेवढी वेणी आपल्याला ही घालून घ्यायची आहे. जे इथपर्यंत बघा वेणी मी घालून घेतली आणि हिला जे आहे ते आता थोडीशी अशी वेणी वाढून घ्यायची, कारण आपल्याला तिला इथे टाय करायचं आहे जुड्यामध्ये, तो त्याच्यामुळे इथून जे आहे थोडीशी वेणी मी अशी घालून घेते. थोडीच घालायची पूर्ण केसांची. कुठली
खाली.
कुठं हां जाऊ दे इकडं हे करून घेईल त्याला. काय ना मी याला रबर नाही किंवा असे पिनने मी आता सिक्युअर करून घेतलं आहे, पण ते तरी निघतं आहे. परत एक पिन घेते आणि पिन याला व्यवस्थित सिक्युअर करून घेते आता, जेणेकरून ती जी वेणी आहे ती निघणार नाही. ठीक आहे, आता ही एक घालून घेतली. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला मी वेणी घालून घेते, सेम जी ही घातली तशीच.
छोटे क्लचर आहेत ना तिथे फोन आले तर.
हे दोनों साईडचे जे वेण्या आहेत ते मी कंप्लीट करून घेतल्या आणि त्यांना असं पिनाने सिक्युअर करून घेतलं आहे, जेणेकरून ती वेणी सुटायला नको. तर आता मी हे क्लिप जो आहे तो काढते आणि इथली हेअरस्टाईल जी आहे ती आता कंप्लीट करून घेते. आता इथून आहे ना आपल्याला एकदम थोडे थोडे हेअर्स घ्यायचे, तुम्हाला दाखवते मी, एकदम थोडे थोडे घ्यायचे कारण आपल्याला हे पफ सेटर लावायचं आहे तिथे. तुम्हाला दाखवतेच कशा पद्धतीने. तर तर आता हे बघा, अशा पद्धतीने जे मी आहे थोडे थोडे केस घेतले. आता यांना पहिले थोडं असं विंचरून घेते, नंतर जे आहे आपल्याला इथे ना आता हे विंचरून घेतलेत मी. आता हा जो पप सेटर आहे तो आपल्याला आहे ना इथे केसांमध्ये असं लावून घ्यायचा आहे. तो सिक्युअर राहतो बरोबर, त्याला तसं लावायची गरज नसते कारण हे स्टिक होतं बरोबर व्यवस्थित, त्याच्यामुळे. तर आता हे जे हेअर्स आहेत ते आपल्याला याच्यावरून घ्यायचं आहे पप सेटरच्या वरून. तर परत एकदा मी याला हळूवारपणे विंचरून घेते. आता हे जे हेअर्स आहेत ते अशा अलगद पद्धतीने आपल्याला असे घ्यायचे आहेत. कसं दिसतंय तुम्हाला ते? म्हणजे बरोबर वाटतंय ना? जास्त असं थांबा, वरती बघा तुम्ही, जास्त असं हे नाही वाटत आहे ना?
हं.
बरोबर वाटतं ना पण चेहऱ्याला म्हणजे असं, कारण हेअरस्टाईल अशी दिसतंय चांगला.
हां, हां. चालेल ना चालेल. हां. हो.
ठीक आहे. आता ही जे हेअर्स आहेत म्हणजे असे मी हे करून घेतले आणि इथे आता पिनांनी जे आहे ते सिक्युअर करून घेते. तुमच्याकडे जर क्लिप असेल तर तो घ्या, पण आता मी सध्या तरी पिनाच घेते.
हं?
आणि याला जे आहे आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने सिक्युअर करून घ्यायचं आहे.
हं?
आपल्याला पिना व्यवस्थित मी इथून लावून घेतल्या, थोडंसं निसटतं ते, तर आपल्याला इथून थोडंसं खाली घ्यायचं आहे. ठीक आहे. आता हे जे हेअर्स आहेत बाकीचे ते आता मी याच्या म्हणजे काय आपल्या रबरच्या साहाय्याने व्यवस्थित पॅक करून घेते. हळूवारपणे विंचरायचं, नाही तर मग जे आपले इथे हेअर टाय म्हणजे केलेले आहेत ते निघू शकतात, कारण पिना मी तिथे दोनच लावले आहेत. जर तुम्हाला वाटलं अजून सिक्युरिटीसाठी तर अजून लावू शकता, पण मी तर दोनच घेतले. तर याला आहे ना मी रबर लावून घेते. तर आता हे बघा हेअर टाय करून घेतले. आता हे जे पिन आहेत ते आपल्याला सिक्युअर करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर तुम्हाला बघा कशा पद्धतीने म्हणजे वाटतंय मला सांगा. ओके, एवढा फुललेला.
ओके. हां, चालतंय.
आता या ज्या पिना आहेत त्या मी इथे लावून घेते, कारण मगाच म्हटले पिनांची थोडी आमच्याकडे कटोती आहे, त्याच्यामुळे ते आहेत पिना व्यवस्थित लावून घेते.
ठीक आहे, लागलं. आता मगच मी तुम्हाला दाखवलं होतं जुड्याच्या वेळेस आपल्याला ह्या ज्या निघालेल्या जे काही केस आहेत ते रबरमध्ये कसे टाकायचे, सेम त्याच पद्धतीने मी यू पिनच्या साहाय्याने टाकून घेते.
पिल्लू कुठे आहे?
तर आता हे बघा, अशा पद्धतीने जी काही हेअरस्टाईल आहे ती मी घालून घेतली. आता आमच्याकडे ना थोडं गजरा नसल्यामुळे हे होतं आहे, बाकी हे जे हेअर्स दिसत आहे ते तुम्हाला गजऱ्यामध्ये लपून जातील, दिसणार नाहीत. आता माझ्याकडे नसल्यामुळे मी फक्त फुलंच लावलेत. अशा पद्धतीने जी काय आहे हेअरस्टाईल मी घालून घेतली.
आणि
अशा पद्धतीने जे काही हेअरचं पार्टिशन केलं. नंतर इथे जो काय मी तुम्हाला पप सेटर दाखवला होता त्याच्याने अशा पद्धतीने हेअरस्टाईल जी काय आहे ती मी घालून घेतली आहे. एवढ्या ॲक्सेसरीज नव्हत्या आमच्याकडे, पण मग मी थोडंफार अशा पद्धतीने जे आहे घातलं. तर तुम्ही पण करू शकता किंवा ही जी हेअरस्टाईल आहे ती तुमच्या नाही का म्हणजे असं फ्रेंड फॅमिली कुणाकडून पण घालू शकता, कारण ह्या ज्या पुढच्या वेणी वगैरे आहेत त्या सहसा आपल्या हाताने जमणार नाही, त्याच्यामुळे बाकी हे जे मागचं ॲक्सेसरीज आहे त्या तुम्ही आरशामध्ये बघून वगैरे घालू शकतात. तर फायनल लुक जो आहे तो अशा पद्धतीने आहे हेअरस्टाईलचा. तुम्ही ही वेडिंगसाठी वगैरे यूज करू शकता हेअरस्टाईल. पहिली जी हेअरस्टाईल आहे ती मी म्हणजे घातली होती, आता नंतर जी आहे तिसरी हेअरस्टाईल आपली चालू आहे. हेअर पार्टिशन मी थोडं ना हे साईडने केलेलं आहे, साईडचा भांग जो आहे ते मी ताईचा जो आहे साईडने थोडा भांग पाडलेला आहे. आता इथून आहे ना मी एकदम थोडे थोडे तशीच मी हेअर पार्टिशन करते. आता मी काय करते ना, आता बघा तुम्ही ज्या पण हेअरस्टाईल्स पाहिल्या त्याच्यामध्ये मी काय केलं ना, फ्रंटची जी काही हेअरस्टाईल आहे ती घालून घेतली, पण आता इथला जो हेअरचा पप आहे तो मी घालून घेते. मोठा पप म्हणतात त्याला. तो पपचं जसं मी पार्टिशन केले होते तसंच केलं आहे.
नाही, सगळी भिजली होती.
आणि आता हा पप सेटर इथे ठेवते,
थोडं, हां, थोडं वॉल्यूम दे.
वॉल्यूम देते. ठीक आहे. तर नॉर्मल याला हाताने असं अलगद हाताने विंचरून घ्यायचं, नंतर याला खाली हे
ते कपड्याने असं असं करतात बरोबर नाही.
ते वेगळं असतं त्याला जर हां थांब, आता हे बघा नॉर्मल जे आहे ते मी इथून हे करून घेते, केस विंचरून घेते अगोदर.
ते वेगळं ना सांगते.
तुमचा अपोजिट साईडचा भांग आहे त्याच्यामुळे थोडं बाउन्स आला आहे बघा, केसांना अशी चिप नाही झाली.
बरोबर आहे ना?
तर आता मी काय करते ना, यांना हा जो पार्ट आहे थोडासा असा मध्ये गेले खालून वरती आणते आणि त्याच्यानंतर त्याला आहे ना असं इथे डायरेक्ट मी टक करते. थांबा, या अशा पद्धतीने इथे मी डायरेक्ट असं हे करते,
लई नको.
हे बघा अशा पद्धतीने.
आलं का?
असं धर रोहिणी, असं ताण थोडं काढ थोडस.
पण मग मला बरोबर वाटतंय त्यांच्या चेहऱ्याला, हां, कारण त्यांचं हां सूट झालं पाहिजे असं, कारण ते कधी हेअरस्टाईल घालत नाही, त्याच्यामुळे त्यांचे ना असं थोडं घातलं मग असं
नाही, मला पण वाटतंय हा, कारण आपल्या चेहऱ्याला ते सूट झालं पाहिजे ना. हा, आणि जास्त जर मग पफ वगैरे काढले का तो चेहरा वेगळा दिसल असं मला वाटतं. हम्म, हम्म.
ही भारी वाटते, एकदम सिम्पल आणि छान वाटते एकदम.
हा.
आता इथून आहे ना मी खाली वेणी टाकून देते तुम्हाला.
खजूर वेणी टाक रोहिणी, त्यांचे लांब केस आहे ना.
हां, खजूर वेणी. इथून हेअर पार्टिशन करून मी डायरेक्ट जे आहेत हेअर नॉर्मली असे इकडे घेतले आहेत. पहिले जो आहे तो हा पफ टाकला आणि अशा पद्धतीने जे आहेत मी दोघी साईडने जे आहे ते घेतले आणि इथे पिनाने सिक्युअर करून घेतलेला आहे. आणि आता हे जे बाकीचे केस आहेत यांची ना मी आता खजूर वेणी टाकून घेते. आता जे आहेत मी खालचे केस व्यवस्थित विंचरून घेतले आणि आपल्याला खजूर वेणी टाकायचे आहे. तर हे हेअर जे आहे ते मी दोन पार्टिशन करते अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर ही वेणी तर खूप सिम्पल आहे, तुम्ही व्यवस्थित जर पाहिलं केलं तर खूप जमेल तुम्हालाही. तर आपल्याला काय करायचं ना, खालच्या साईडने ना एक असा छोटा बंच घ्यायचा आणि या पुडामध्ये टाकायचा, जो की आपण सेकंड पार्टिशन केलं आहे त्याच्यामध्ये टाकायचा. सेम त्या साईडने अशा पद्धतीने जो आहे खालचं जे मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने खालचं एक म्हणजे जे आहे केसांचं हे घ्यायचं अशा पद्धतीने आणि दुसऱ्या ह्याच्यात टाकायचं. सेम तसंच करायचं आहे पूर्ण म्हणजे वेणी तुमची होईपर्यंत ती बरोबर अशी वेणी जी आहे ती बनत जाते. तर चला मी आता जी पूर्ण वेणी आहे ती घालून घेते आणि नंतरचा जो काय तुम्हाला लुक असेल तो तुम्हाला दाखवते. इकडे जी आपली हेअरस्टाईल आहे करून रेडी आहे अशा पद्धतीने, खूप भारी वाटते. त्याच्यानंतर इकडे जे आहे ते मी फुलं लावली आणि अशा पद्धतीने जी आहे ती मी खजूर वेणी टाकून घेतली. तर हे बघा मावशी केस खूप मोठे आहेत आरुषी आजींचे खरंच, त्याच्यामुळे वेणी खरंच खूप भारी वाटते. हे बघा खजूर वेणी पूर्ण टाकली मी, इथे थोडेसे फुलं लावलेत. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही इथे नाही का असं जुडासुद्धा लावू शकता, म्हणजे बनवू शकता. जसं की मी तुम्हाला मगाशी जुडा दाखवला, हे जे रबर आहे याच्या साहाय्याने तुम्ही इथे जुडासुद्धा बनवू शकता. पण मी म्हटलं थोडं वेगळं काहीतरी ट्राय करते, सिम्पल आहे, तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करू शकता, खूप मस्त आहे. आणि ही जी खजूर वेणी ती आपण स्वतःच्या हाताने सुद्धा घालू शकतो, खूप इझी वाटते. आणि हे बघा फायनल लुक असा काहीसा आलेला आहे. तर आता आहे ना ॲक्च्युली दीदी तुला नाही घेते, दीदी ट्राय करून बघते ताईंवर हेअरस्टाईल, कारण त्यांची लग्न वगैरे आहेत आणि जरी ताईंना त्यांच्या हाताने जमले नाही तरी दीदी त्यांना हेल्प करू शकते, म्हणून मी आता दीदीलाच हे केलं आहे की कर म्हणून.
अरे काय लग्न सारखे काय
तर आता दीदीने काय केलं ना, मी जी हेअरस्टाईल घातलेली होती वेणीची त्याच्यामध्येच दीदीने ना हा जो हेअर बँड आहे तर दीदीने ना याला पिना लावलेल्या आहेत.
लई लोक सुट्टी मला ते ताई
झालं. हे थोडं मध्ये खोचायचे पिन, असे दिसल्या नाही पाहिजे. हां, आता ही जी वेणी आहे ना ती कंप्लीट करून घे खाली फक्त. हां बघा आता दीदीने इथे जी वेणी आहे ती पूर्ण घालून घेतली, खजूर वेणी, आणि तिला जे आहे ते आता रोलला अशी लावून देते व्यवस्थित. आता पहिले ना दीदी इथे एक you pin लाव, म्हणजे कसं ती वेणी जी आहे ती सटकणार नाही, व्यवस्थित राहील. ओके, हां, हळूहळू. ठीक आहे, आता ती हलणार नाही तिथून, तिथंच राहील. इथे एक लाव एक. हळू, हां ठीक
हळू लागतंय.
नाही लागत नाही.
नाही ना?
आहे. झालं. आता इथे एक लाव, इथे एक
ताईला झोप.
नाही झोप नाही, मग खाली डोकं केलं का त्यांना ते फिरवायला बरं राहतं ना,
लाव.
हा.
म्हणून मी दुपारचं नाही शक्यतो, एखाद्या वेळेला लई.
आता काय करणार, याला इथून घे. हां, म्हणजे कसं पूर्ण पूर्ण जे आहे रोल व्यवस्थित होऊन जाईल, तो जो काय जुडा आहे तो तयार होईल त्याचा. गजरा लावून तर म्हणजे कुठल्याही हेअरस्टाईलला नक्की म्हणजे सहसा गजरा जो आहे तो खूप खुलून उठतो. जरी तुम्ही हेअरस्टाईल नाही घातली, नॉर्मल क्लिप लावला तरी पण जी गजऱ्याने हेअरस्टाईल उठून येते ती खूप भारी. आता इथेच हां थांब, हे बघ, हे याला व्यवस्थित याला पकडून लाव अशी. हां, जे हेअर्स आहे ते असे हे करायचे, काढायचे थोडक्यात, म्हणजे नॉर्मल अशी आतले, हां आतले हेअर्स जे आहेत. नाहीतर मग तुम्ही इथे ना जर तुमच्याकडे पिन असेल बघा, अशा जुड्याच्या पिन वगैरे येतात. हां, तर आता आमच्याकडे फुलं आहेत ते लावते.
ब्रॉच पण लावू शकतो.
हां हां, ते सुद्धा लावू शकतो. तर आता इथे आमच्याकडे फुल होतं, गजऱ्याची कमतरता आहे त्याच्यामुळे फुलच लावतोय.
बाबा फुल छान दिसतंय.
हो, फुल पण छान वाटतं. फायनल हेअरस्टाईल तुम्ही 2 in 1, आता ही जी हेअरस्टाईल आहे 2 in 1 आहे बरं का. तुम्ही जे आहे अगोदर मी दाखवली
ताईले झोप येते असं काही पाहिजे.
त्या पद्धतीने पण करू शकता. आणि हे बघा, ही अशा पद्धतीने जे आहे हेअरस्टाईल झालेली आहे. आणि हे बघा, हा जुडा तर बघा खूप भारी वाटतोय डायरेक्ट. तुम्ही असं सुद्धा करू शकता आणि साईडने जो गजरा आहे तो सुद्धा लावू शकता. तर फायनल लुक आपल्या हेअरस्टाईलचा असा आहे. मला आरूच्या आजींना मी हेअरस्टाईल घालून दाखवल्या होत्या, पण आता त्यांच्या त्यांच्या हाताने मला म्हणजे हे करायचं होतं, त्याच्यामुळे मी त्यांना म्हटले की आता तुमच्या हाताने तुम्ही घाला, जेणेकरून तुम्हाला नाही का म्हणजे ज्यावेळेस पण तुम्ही एकट्या वगैरे असाल, लग्नाला जाणार, दीदी नसेल मी नसेल, तर त्यांच्या हाताने त्यांना जमली पाहिजे. त्याच्यामुळे आता आम्ही त्यांच्याकडनंच ती रिहर्सल करून घेतोय. इथून काय करायचं ना, पहिले भांग पाडायचा असा, ते काढून घ्या, मी सांगते तुम्हाला बरोबर. पहिले ना आपलं थांब थांब
याच्यात लई गुतत आहे. अगं बाई, बाई,
<laughs> केसांचं आहे ना पहिले पार्टिशन करा.
पाठ
थांबा थांबा, एकदम हळूहळू,
आधी ना असं खाली काढायचा, मग असा भाग काढायचा.
एकदम अलगद हाताने काढायचं ते, त्याला काही एवढं हे नाही, म्हणजे अलगद हाताने काढले ना होतं.
पट्टा आहे ना, मागचे केस खाली दाबायचे आणि पुढचे मागं घ्यायचे.
पहिले हे बघा, नाही खाली घ्या, खाली घ्या केस. आता इथून काय करा ना, हां असे थोडेसे हे करा, पीळ द्या त्याला, इथे इथे थोडा पीळ द्या केसांमध्ये. हां हां असे असे असे, हां हां इथं जरी पिन लावली तरी चालेल किंवा इथं घेतलं तरी चालेल. आता बघा, पण मग इथं जर घेतलं ना ते केस असे वरती जातील, त्याच्यामुळे तुम्ही काय करा ना इथेच लावा माझ्या मते. इथे अशी थोडे असे खाली करून केस आहे ना अशा पद्धतीने, हां इथे जरी लावली तरी चालेल पिन अशी. आणि हे फक्त आपलं ट्रायल चालू आहे बरं का, एकदम परफेक्ट नाही आहे, हे फक्त ट्रायल करतोय आम्ही. <laughs> ठीक आहे, असं करू शकता ना मग तुम्ही. आता इमर्जन्सीमध्ये व्यक्ती मग म्हणजे हे करू शकतो नाही का.
असं करते मी, याला असं करून घेते आणि ह्याचे केस
हां मग छान आहे ना, असं येऊ शकतो. ही पण छान वाटते मग, किती भारी वाटते.
आणि इथं फुल घालून देते.
हां मग हे आहे ना, फुल पण आहे आपल्याकडे, घ्या फुल पण आहेत आपले.
असं करते मी, म्हणजे माझं मला तसं हे होतं.
ही पण छान वाटते बघा, तुम्ही बघा वाटल्यास खूप मस्त वाटते बघा.
हे बा असं चांगली वाटते.
तुमची तुमची घातली पण खरंच खूप भारी वाटते, मस्त वाटते बरं का.
रोहिणी, तो फ्रेंच रोल येतो का तुला?
फर्स्ट ह्याच्यात घातले. हो आहे ना, येतो ना, थांबा पहिले हे दाखवून देते.
कसा करते तू?
खूप भारी वाटते हे पण आहे बघा.
मला तो फ्रेंच रोल भलता आवडतो.
तर चला मंडळी, अशा पद्धतीने आजचा जो काही हेअरस्टाईलचा व्हिडिओ होता आपला तो कंप्लीट झालेला आहे. आरूच्या आजींनी पण त्यांच्या म्हणजे स्वतःच्या केसांवर स्वतःच्या हाताने घालून पाहिला आणि खूप छान त्यांनी पण घातलं. पहिल्या वेळेस त्यांनी ट्राय केली तर खरंच खूप छान घातली आणि भारी वाटलं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते पण मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि बाय the way मी तसं व्हिडिओमध्ये जे काही प्रश्न आहेत ते क्लिअर केलेले आहेत, तरी पण तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून सांगा. आणि चला आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथे सेंड करते. भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चला बाय बाय.